नेर येथे ओम शिवकृपा जनकल्याण बहुउद्देशीय संस्थेकडून गुरु गोविंद यांची जयंती लॉर्ड बुद्ध कार्यालयात घेण्यात आली. यावेळी गुरु गोविंद सिंह यांच्या प्रतिमेसमोर मेणबत्ती प्रज्वलित करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्रांती धोटे या मंचावर विराजमान होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट अशोक गुजरकर, ॲडव्होकेट सुनील घोडेस्वार, ॲडव्होकेट श्याम खंडारे, बापूराव रंगारी, बाशिद खान, ज्योती फुले व अन्य मान्यवर मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. गुरु गोविंद सिंग यांच्या विचारावर अनेक वक्त्यांनी प्रकाश टाकला. या कार्यक्रमासाठी पुरुषोत्तम भजगवरे, गजानन भुले, जगन्नाथ सिरसाट, परीस जुवादे, सत्यप्रकाश भगत, विनोद देशमुख व अन्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन डॉक्टर भीमराव गजभिये यांनी केले. आभाराने कार्यक्रमाची सांगता झाली.
ओम बहुउद्देशीय शिवकृपा जनकल्याण संस्थेद्वारा डॉक्टर गणवीर यांच्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी सरदार गुरु गोविंद सिंग यांची जयंती अतिशय उत्साहात आम्ही साजरी केली. गुरु गोविंद सिंग सिखांचे धर्मगुरू, ज्यांनी खालसा पंथ स्थापन केला, अशा या त्यागाची, शौर्याची आणि बलिदानाचे जे प्रतीक आहे गुरु गोविंद सिंग यांना विनम्र अभिवादन करण्याकरिता आज या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित झालो आहोत. आणि खरं म्हणजे डॉक्टर गणवीर आणि त्यांच्या बहुउद्देशीय संस्थेचं मी या ठिकाणी अभिनंदन करू इच्छिते की अतिशय चांगला आणि स्तुत्य उपक्रम या ठिकाणी त्यांनी पुढाकार घेऊन राबवला. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.